नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं सर स्वागत आहे. मित्रांनो, अडसाली ऊस आहे, ऊस बांधणी चालू आहे, पाहू शकता साडेचार फुटी सरी आहे. आणि हे जे तुम्ही समोर बघता हे सिंगल बांधणी आहे आणि आम्ही लगेच डबल बांधणी करून घेतो, कारण का तर परत ऊस मोठा झाला तर बांधता येणार नाही. आता डबल बांधणीनं बघा ऊस किती माती लागते त्याला. डबल का बांधायचा मित्रांनो, तर माती चांगली लागली पाहिजे. ही डबल बांधली बघा पाठीमागे, लगेच ऊस पडत नाही, ऊसाची वाढ होती, फुटवे पण काही खालनं निघणार असतील ते निघतात, त्याच्यामुळे डबल बांधणी महत्त्वाची आहे. तिकडे सगळी डबल बांधणी झालेली आहे. पहिल्यांदा तिकडे सिंगल फिरवून घेतलं, आता लगेच डबल बांधून घेतलं. इकडे साडेचार एकरचा प्लॉट आहे, दोनशे पासष्ट. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने ऊस आलेला आहे. पॉवर टेलरच्या साहाय्याने आम्ही बांधलेलं आहे, पाहू शकता तुम्ही, तुम्हाला मी दाखवतो. त्यामुळे ऊसाची नेहमी डबल बांधणी करा. तेव्हा ऊसांची संख्या इथे जास्त आहे, सगळं ऊस चांगला आहे, फुटवे चांगले, डबलला माती चांगली लागते, त्यामुळं पॅक होते, ऊसाला आधार मिळते, ऊस पडत नाही, त्याच्यामुळं चांगलं होते ऊस नेहमी. त्यामुळे शेतकरी बांधवांना माझी नम्र विनंती आहे की कधीही ऊस बांधताना डबल बांधत जावा, टप्प्याटप्प्याने बांधला तरी चालते, पण डबल बांधणी ही नेहमी करावी. कोंबडी खत टाकलेलं आहे, वरखत टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर आम्ही आता बांधून घेतलं. साधारणतः कट्टा केल्यासारखाच केला आहे. अजून ह्याला काही फुटवे खालनं फुटतात. सांगण्याचा उद्देश किंवा दाखवण्याचा उद्देश एकच आहे की ऊस हा बांधताना नेहमी डबल बांधा, किंवा जर सुरुवातीला बाळबांधणी केली असेल तर सिंगलनं सुद्धा माती चांगली लागते. पाहू शकता तुम्ही, दोनशे पासष्ट जातीचा ऊस आहे, पॉवर टेलरच्या साहाय्याने बांधलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतरही माझ्या शेतकरी बांधवांना पाठवा, जेणेकरून जे कोणाची ऊस शेती असेल त्यांनी कृपा करून डबल ऊस बांधून घ्यावा. धन्यवाद.